धुळे शहरातील पाचकंदील येथील म्युनिसिपल मार्केटमधील मोदी भांडार आणि दुकानाजवळ असलेल्या अन्य दुकानांना पहाटेच्या सुमारास शॉर्ट सर्किट झाल्यानं भीषण आग लागली आहे. सुदैवानं या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी यामध्ये लाखो रुपयांचं नुकसान झालं असल्याची माहिती दुकानदारांकडून देण्यात आली आहे.
आज सकाळी 5 वाजता मला फोन आला. मी तेव्हा अचानक आलो होतो, बघितलं तर इथं आगीत दुकानात आगीचा लोळ होतं. मी दुकान शटर डाऊन उघडले. त्या टायमाला नेमकं पूर्ण आग, पूर्ण 100% आग लागलेली होती. फायर ब्रिगेडला फोन केला, फायर ब्रिगेडवाले तात्काळ आले. त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न, पण ते आग विझवता विझवता कमसे कम बाजूचं एक दुकान आणि इकडचे दोन दुकानं, दोन तीन दुकानं असं मोजून 5-6 दुकानं लागली. माझं पूर्ण 100% दुकान, आमचं पूर्ण 100% दुकान खाक झालेलं आहे. जवळपास आमच्या दुकानामध्ये 8 ते 10 लाखाच्या वरती माल होता. पूर्ण 100% दुकान खाक झालेलं आहे.
काय आता म्हणजे भरपाईची मागणी?
तरी मी शासनाकडून इच्छितो की आम्हाला त्वरित त्वरित भरपाई द्यावा, कारण की आम्ही सगळं तेवढ्या याच्यावरच काम करतो आणि ते चालू आहे आमचं. तर त्वरित त्वरित मी आमची विनंती राहील शासनाला की आम्हाला काही ना काही फुलं फुलाची पाकळी म्हणून आम्हाला ती भरपाई देण्यात यावी, एवढी कळकळीची विनंती करतो मी.
घटनेची माहिती मिळताच धुळे महानगरपालिका अग्निशमन दलाच्या 3 बंबांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. दरम्यान या अग्निशमन बंबांनी 10 ते 12 फेऱ्या करून आगीवर नियंत्रण मिळवलं. यामध्ये मात्र दुकानदारांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असून दुकानदारांना भरपाई मिळावी अशी मागणी नुकसानदार दुकानदारांकडून करण्यात आली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.